नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
बदलापूर खरवई येथील वार्ड क्रमांक चव्वेचाळीसचे स्थानिक रहिवासी शिवसेना युवा सेना उपशहर प्रमुख अजय भरत जमदरे यांचा वाढदिवस तुलसी आवाहन राज ग्रुप खरवई येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्ताने दिवसभर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच अजय जमदरे यांनी प्रगती अंध विद्यालयाला भेट देऊन त्यांना काय हवं याची विचारपूस केली. तसेच त्यांचे चाहते यांनी सायंकाळी केक कापून त्यांना शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसानिमित्त वामन म्हात्रे, वरुण म्हात्रे, नयन मुठे, बालाराम कांबरी, दिलीप बैकर, बाला कराले, मयूर मेहल, अमोल सूर्यवंशी, सूरज शिकटे, सुमित सिंग बाबा महाराज, हिंदू युवा वाहिनी बदलापूर तसेच पनवेलकर भूमी राजग्रुप, पनवेलकर संकुल, सिद्धी सिटी या सोसायटीतील नागरिक व खरवईचे नागरिक तसेच शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
स्वागत उल्हासजी जमदरे साहेब, संतोषजी जमदरे साहेब, गणेशजी जमदरे असतील, संतोषजी राजेजी शिंगटे असतील, त्याचबरोबर आपण पाहतोय आमच्या आकाशजी जमदरे असतील, सर्वांचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे. थोड्याच वेळात आपण केक कट करू. दादांना आपली शुभेच्छा देतोय. Happy birthday to you. खर तर सातत्याने मग वामनशेठ म्हात्रे साहेब नेहमीच या विभागामध्ये नेहमीच या विभागात शिस्त वचन सेवा नातं असे चार संगमाने भरलेली शिव आपण सारे ते जमलो. मायेची प्रेमाची आपुलकीची भगवी शाल आणि त्याचबरोबर पुष्प अलंकार देऊन आपण पाहतोय खरं तर तरुणजी म्हात्रे साहेब युवा नेता हे मात्र अजयजी आपण या माहिती कांबळे साहेबांना आपण पाहतो जे मात्र पुष्पगुच्छ देत असताना अजयजी जमदरे साहेबांचा इथे मात्र सन्मान करतात. सर्व आपण स्वीकार करतो. त्यासाठी दाखल झाले सुनीलजी जाधव साहेब, आपण देखील आलात, आपले मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपला मनपूर्वक आभार आपण व्यक्त करू. जमदरे अमोलदादा जमदरे असतील, आमचे विजयदादा असतील, शिंगटे आणि त्यांच्या साथीला रोहितजी भगत यांचं आगमन झाले, त्यांचे मनपूर्वक स्वागत, त्यांच्याही शुभेच्छांचा आम्ही स्वीकार करतोय. गावदेवी मित्र मंडळ खरवई अध्यक्ष आमचे सुरजजी शिंगटे, त्याचबरोबर रोहनजी भगत, युवा तडफदार नेतृत्व म्हणून अजय जमदरे याची ओळख आहे. सातत्याने बदलापुराचा सर्वांगीण विकास हाच म्हणे ध्यास आणि त्याच त्यांचंही मनपूर्वक स्वागत आपण करू. जय जय श्रीराम.